नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भोपळ घाऱ्यांसारखंच चपाती. कुणाकुणाला ऑइली आवडत नाही, त्यामुळे आज आपण चपाती बनवणार आहोत. साहित्य बघून घेऊयात. पण तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. साहित्य बघूयात. मी एक वाटी इथे गहू घेतलेले आहे, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, गूळ घेतलेला आहे. तुम्हाला किती गूळ आवडतो गोड त्याप्रमाणे तुम्ही घ्या. खसखस घेतले आणि भोपळा घेतलेला आहे लाल. भोपळा आधी आपण कापून घेणार आहोत. भोपळा कापून त्यात आतल्या बिया सगळ्या काढून घेणार आहोत, साल काढून घेणार आहोत आणि खापा करून बारीक कापून घेणार आहोत भोपळा. ह्या पद्धतीने आपण बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत भोपळ्याचे. भोपळा कापून झालेला आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी भोपळ्याचे फोडी आणि गूळ टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून हे मी कुकर 5 मिनटं स्लो गॅसवरती ठेवणार आहे आणि त्यानंतर मोठे करणार आहोत. 2 ते 3 शिट्या चांगल्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर आपण बघू शकतो की ती छान असं गुळही वितळला आहे आणि भोपळाही शिजून झालेला आहे. इथे आपण पावभाजी मॅशरने आपण मॅश करून घेणार आहोत. इथे आता आपण मळून घेणार आहोत. परात घेतले, त्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जर कुठल्या फोडे जर मोठ्या राहिल्या असतील तर आपण ह्या पद्धतीने मॅश करून घ्यायचं आहे.
ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ घेणार आहोत, अर्धा चमचा, आणि खसखस घेणार आहोत. हे छान आपण मळून घेणार आहे. जर आपल्याला अजून पीठ लागलं तर आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. इथे पीठ मळून झालंय, थोडंसं तेल लावून आपण परत मळून घेणार आहोत आणि 15 ते 20 मिनिटं आपण हे पीठ भिजत ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. पीठ मी परत तेल टाकून छान मळून घेतलेलं आहे. इथे आपण गोळे करून घेणार आहोत. छान असे पीठ लावून आपण चपाती लाटून घेणार आहोत. जशा आपण रोज चपात्या लाटतो त्याचप्रमाणे आपण चपात्या लाटणार आहोत. इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला होता. तवा छान तापला की आपण चपाती टाकून घेणार आहोत. चपाती छान दोन्ही साईडने आपण भाजून घेणार आहोत. इथे आपण तेल किंवा तूप लावणार आहोत. ह्याच पद्धतीने आपण सर्व चपात्या करून घेणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.